महाराष्ट्रात अनेक गणपती मंडळांच्या मिरवणुका पार पडत असतानाच फक्त एकाच मंडळातील पुरुष, महिला आणि लहान मुलांना जनावरांच्या सारखं अमानुषपणे मारहाण केली. या सर्व घटनेचं व्हिडिओ फुटेज व्हायरल होत आहे. परंतु पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करतील ते पोलीस प्रशासन कसले? जनतेच्या सेवेसाठी पोलीस प्रशासन आहे की राजकीय पुढाऱ्यांच्या दावणीचे पहारेकरी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं म्हटलं जातं, पण रक्षकच जर भक्षकांसारखं वागणार असतील तर न्याय कोणाकडे मागायचा? हजारोंच्या संख्येनं अकलूज येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून कारवाईचं निवेदन दिले व लवकरात लवकर निलंबन करावे अशी मागणी केली. पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर डीवायएसपी यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिले. गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या लाठी हल्ल्यात एका मोठ्या राजकीय नेत्याचा हस्तक्षेप असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मग हे पोलीस अधिकारी प्रशासनाचे सेवक आहेत की राजकीय नेत्यांचे हस्तक? इतका मोठा लाठी हल्ला झाला त्यावेळी देखील सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शांत कसे काय? कोणाचा आहे राजकीय हस्तक्षेप? काय चाललंय अकलूज पोलीस ठाण्यात? मोठ्या बाता मारणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खरंच पोलीस प्रशासनावर वचक आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. पोलिसांवरती कारवाई न झाल्यास सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोठ्या संख्येनं मोर्चा काढणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय.
दादा, आज वडार समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. कुठल्या संदर्भात मोर्चा आणि पोलीस प्रशासनाकडून काय आपल्याला आश्वासन करण्यात आलं?
सतरा तारखेला गणपती विसर्जनाच्या वेळेस जे वडार समाजाच्या भगिनीवर आणि कार्यकर्त्यांवर पोलीस अधिकाऱ्यांनी भ्याडपणाने मारहाण केली, त्या संदर्भात पहिला एक मोर्चा काढला होता, त्याच्यानंतर आज मोर्चा काढला आणि ह्या मोर्चाच्या दरम्यान साहेबांनी आम्हाला शब्द दिला की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला दुसरा मो मोर्चा काढायची वेळ येऊन देणार नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करू अशी त्यांनी आम्हाला खात्री दिली.
कारवाई न झाल्यास पुढली दिशा काय असणार आहे?
जर कारवाई केली नाही तर निश्चितच परत आम्ही हा महाराष्ट्रातनं मोर्चा काढू. जर कारवाई केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातनं माननीय विजयदादा चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एस पी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल.
नमस्कार. आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्यकाळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याचीसुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
तरी साधारण तरी किती दिवस लागतील? एक आठवडा, चार दिवस?
एक आठवड्याच्या आत.
आठवड्याच्या आत कारवाई होईल.
येस.
कृती कोणती असेल? निलंबित असेल का काय?
चौकशी आणते.
अजून
सर, फुले शाहू आंबेडकर या विचाराचा सध्या महाराष्ट्र आहे. एकविसाव्या शतकात सुद्धा आपण पोलिसांकडं म्हणजे महत्वाकांक्षेने बघतो आणि अशा अन्याय अत्याचार होत आहेत, ते पण नेमकून बहुजनावरच. एक पोलीस म्हणून काय वाटतं अधिकारी?
त्यावेळचे सिच्युएशन असते या सर्व होत असताना, कारण पोलिसांना कुठले जात, धर्म, कुठले संघटना वगैरे याचं काही बंद हे नसतं त्यांच्यावर, हे काय म्हणतात त्याला, ते एक व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टीला हे करत असतात. या सर्व गोष्टी पाठीमागं पाठीमागं फार पार्श्वभूमी असतात त्यावेळच्या, आणि त्यावेळी केलेली कारवाई असते ते.
आत्तापर्यंत कारवाईमध्ये काही निष्पन्न झालं वगैरे?
आतापर्यंत आम्ही चार कर्मचाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत यामध्ये. ठीक आहे.